Hi hello good morning friends. तर आज मी मसाले भात बनवणार आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला काय काय घेतलेलं आहे. इथे शेंगदाणे घेतलेले आहे, इथे बटाटा आणि कॅरेट घेतलेला आहे. आणि ह्यामध्ये मी तेल सर्वात अगोदर तेल टाकून घेतलेलं होतं. त्यानंतर कांदा भाजून घेतलेला आहे, जिरं मोहरी टाकलेली आहे, नंतर टोमॅटो टाकलेला आहे, ते छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता शेंगदाणे टाकून घेणार आहोत. त्यानंतर हे चिरलेल्या वस्तू टाकणार आहोत. नंतर हे असं हलवून घ्यायचं मस्तपैकी. आता साईडला मी वाटीभर तांदूळ स्वच्छ धुवून भिजू घालून घेतलेले आहेत. तुम्ही गावाकडे म्हणजे गावाकडे राहत असाल तर तुम्ही घालून तांदूळ भिजू, नाही तर तुमचा भात पिकळेल. हे 7 इंजिनचे तांदूळ आहेत, त्यामुळे भिजू घातले तर छान होतात, नाहीतर तुम्ही गावाकडे राहत असाल आणि तांदूळ भिजू घालताल आणि तो भात पितळेल. त्यानंतर म्हणताल काय ताई तुम्ही रेसिपी सांगितली अशी तशी. तर त्यात आता मी हळद टाकून घेणार आहे थोडीशी. आज काय मी जास्त स्वयंपाक बनवणार नाही, कारण आज यांचा उपवास आहे. हळद टाकल्यानंतर असं हलवून घ्यायचं आहे. नंतर मी थोडंसं लाल तिखट टाकून घेणार आहे आपल्या चवीनुसार. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त टाका. माझे 2 मुली आहेत त्यामुळे मी जास्त तिखट नाही टाकणार आहे, कारण त्या जास्त तिखट खात नाही आहेत. असं हलवून घेतलं आहे. त्यानंतर मी गरम मसाला टाकून घेणार आहे. थोडासाच आहे, संपलेला आहे. थांबा अजून थोडासा टाकणार आहे मी. अजून थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. बघू शकताय आता थोडंसं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी तांदूळ टाकून घेते. हे भिजू घातले ते तांदूळ टाकते. आता आपण तांदूळ टाकून घेतलेले आहेत, तर असं आता हलवून घेते मी. आता पाणी ओतून घ्यायचं.
आता चवीनुसार नमक टाकून घ्यायचं आहे आपल्याला. अजून थोडंसं हलवून घेते. आता झाकण लावून घेऊया. नंतर 2 शिट्ट्या आपल्याला होऊन द्यायच्या आहेत. तर मी 2-3 शिट्ट्या करून घेतले बरं का भाताच्या. आता मी गॅस बंद करून घेते. थंड झाल्यावर मी ओपन करून दाखवते भात कसा झाला आहे. आपला मसाले भात रेडी झालेला आहे. तर बघा, आपली रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा.